उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे किसानों के सम्मान में शिवसेना मैदान में, किसानों के सम्मान में शिवसेना मैदान में, अरे बेटियों के सम्मान में शिवसेना मैदान में। अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. राजीनामा द्या, राजीनामा द्या, फडणवीस राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे जय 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 भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. जय भवानी, जय भवानी.
गरीबाले पोट भरी जा ना, तुम्ही घरी जा.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. न्याय मिळालाच पाहिजे. बदलापूरच्या दोन चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अरे या नपुसक सरकारचं करायचं काय? अरे या नपुसक सरकारचं करायचं काय? अरे या चिमुकलीला न्याय या चिमुकलीला न्याय. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। या नपुसक सरकारचं करायचं काय? या नपुसक सरकारचं करायचं काय? या नपुसक सरकारचं करायचं काय? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
या टरबुजाचं करायचं काय? या टरबुजाचं करायचं काय? उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे या टरबुजाचं करायचं काय?
खाली डोकं वरती
अरे या टरबुजाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाहिजे.
अरे या नपुसक सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या नपुसक सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आंदोलन करण्यात आलंय आज ठाकरे गटातर्फे.
आज आम्ही दोन महत्त्वाचे संवेदनशील मुद्दे घेऊन आंदोलन केलेलं आहे. या जळगाव पहिला मुद्दा आमचा आहे की जळगाव जिल्ह्यातील शेतकरी जो केळी पीक विमापासून वंचित आहे, केंद्र शासनाने त्यांचे प्रस्ताव नाकारलेले आहेत. त्या अनुषंगाने सहा हजार सहाशे शहाऐंशी शेतकरी केळी पीक विमापासून वंचित राहिलेला आहे. तर हे जे जळगाव जिल्ह्यातील सत्ताधारी मंत्री आहेत आणि आमदार आहेत यांचा अभ्यास कमी असल्यामुळे आणि या जळगाव जिल्ह्यातील दोन खासदार यांचा अभ्यास कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या लाभापासून वंचित राहावं लागत आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा, बऱ्याच वर्षापासून ठिबकचं जे अनुदान आहे ते अनुदान रखडलेलं आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये जे प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मिळणार होतं ते अनुदान अजूनसुद्धा हे सरकार देत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा मग उडीद, मूग, सोयाबीन, कापूस असेल, हेक्टरी पाच हजार रुपये शासनाने अनुदान मंजूर केलेलं आहे. पण ते मंजूर करत असताना जळगाव जिल्ह्यातील बरेच शेतकरी त्या यादीमध्ये नाही आहेत, तर ते यादीमध्ये नाव गायब करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्यामुळे जळगाव ग्रामीणच्या वतीने आम्ही याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि दुसरा सर्वात आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक नागरिकाची मान शरमेनं खाली झुकलेली आहे. त्याचं कारण असं आहे, या महाराष्ट्र राज्यामध्ये काल परवाच बदलापूर या बदलापूर येथील नामांकित शाळेमधील दोन चिमुकल्या विद्यार्थिनीवर तिथला जो कंत्राटी कर्मचारी आहे त्या नराधनाने अत्याचार केलेला आहे. आणि अत्याचार केल्यानंतर सुद्धा जे पालक आहेत, चिमुकलीचे जे पालक आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये गेलेले असताना सुद्धा बारा तास त्यांना तिथे तात्काळ उभं राहावं लागलं. पोलिसांनी तिथले जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, महिला पोलीस निरीक्षक, त्यांनी बारा तास गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांना वेळ लागला. याचं कारण असं आहे, आमचे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी कालच सांगितलेलं आहे, जी बदलापूरची नामांकित शाळा आहे ती नामांकित शाळा भाजप संबंधित नेत्याची आहे. तुषार आपटे त्याचं नाव आहे आणि जलकन्या आघाडीचा तो अध्यक्ष आहे, म्हणून हा विलंब झाला. बारा तास विलंब होण्याचे कारण याच्यामध्ये प्रमुख कारण असं आहे की जो पुरावा असतो तो पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांना वेळ जातो, म्हणून त्यांनी तो वेळ दिला. त्याच्यानंतर बदलापूर येथील ती शाळा होती, तिथले सी सी टी व्ही कॅमेरे पंधरा दिवसापासून बंद होते. तर हे कशासाठी? एक म्हणजे भाजपच्या एका नेत्याची शाळा वाचवण्यासाठी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस महोदय व अजितदादा पवार महोदय आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेपेक्षा आपली बहीण सुरक्षित कशी असेल ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा इव्हेंट या महाराष्ट्र राज्यामध्ये ल-, करत आहात. तुम्हाला आज प्रत्येकाला लाज वाटायला पाहिजे. तो इव्हेंट राबवण्यापेक्षा तुम्ही आपली महाराष्ट्राची बहीण सुरक्षित कशी असेल हा इव्हेंट तुम्ही राबवा. तुमच्या खांद्याला खांद्या लावून आम्ही तुमच्या सोबत असू.
आज काय केलंय तुम्ही इथं?
आज आम्ही या महाराष्ट्र राज्याचा फड गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सर्व घटनेला जबाबदार आहेत, कारण की यांचा पोलीस शासना म्हणजे जे पोलीस अधिकारी असतील महाराष्ट्र राज्यातील त्यांच्यावर यांचा वचक राहिलेला नाही, म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. त्यांच्या निषेधार्थ म्हणून आम्ही इथे टरबूज फोडून त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे.